ए बाबा.
नको जोरात, नको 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 नको. अयो अयो.
ढंडूर, ए ढंडूर मासी. ये बोल.
ढुंढूर मासी. ओय गो, फोनला नाही मारायचं.
आता बघ, कॅच बघ मी. टाक तू कॅच.
नको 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 नको. याय. इथं बघ, इथं बस, इथं बस, इथं बस. असं कर.
दीदी, दीदी, दीदी.
इथे इथं बस रे मोरा. ढुंडू, हो इकडे बघ.
ए ढंडोर, इकडे बघ.
हो इकडे बघ. इथे इथे बस रे मोरा.
इकडे बघ.
हो हो, असं कर. इथे इथे बस रे मोरा सारा.
थांब आता बेडरूम मध्ये.
हा कशाला ते जाईल ना तिकडे परत. दे का इकडे तो.
थांब.
बस थांब, तो आणतोय. कुकर ही गरम आहे.
बेटा इथं भाजी
थांब, मी बसतोय.
कशाला तसं,
आम्ही
कशाला तसं? काय म्हणते का ही? काकीला काय होत नाही ना.
कोण आलंय मम्मी?
काय ग?
कुठला देऊ?
ढंडूर, ढंडूर,
माझं डोकं दुखतं, तू का म्हणायचं करतेस?
ढंडूर,
मला तेच कळना झाले या.
का म्हणायचं करतेस म्हणजे?
ढंडूर. तिकडं. मम्मी, कोणतरी आलंय. थांब.
लय नको वाईट पाहिजे.
ए नाही, कोण आलंय?
ए खरं जाण जाण जाण.
काय मम्मी, कोणतरी आलंय.
येऊ दे ना मग.
किती चांगलं बाळ आहे. कोणाचं? आ?
बस का बस बस. ये इकडे.
चप्पल कडायला काय?
कोण हाय ताई, हाय बाबू पिल्लू. बाबू मी मावशी, मी आलो ताई. हाय. कोण दिसतंय रे याच्यात? दीदी बाय कर तिला, बाय बाय कर. बाय. फोनवर नाही मारायचं बाळा. की इकडे बस ना स्वराज तू. इकडे ये.
अरे इकडे बोल.
इकडे आण स्वराज बॉल, इकडे आण.
हे बघ. डंडूर माशी, डंडूर
घे की सगळेच खाऊया दोघे पण.
ए डंडूर.
खाली बस, खाली बस ना. I मारोल, I मारोल, I मारोल.
O
खाली बस. नको टाकूस, नको टाकू, आई ओरडल.
पण मी स्पीड मध्ये आले. काय बोल
बॉल ही काय आहे? काय आई? अंजली ताई, अनिता ताई, माझी ताई, ताई लाईक केलं, धन्यवाद.
मम्मी? मम्मी आता काय ना सांगतोय मग कसं बोलतो मग?
हाय.
अरे काय बोल हाय? अरे थांब ना, बोल काय?
जा आण चाल बॉल. तू काका आणि त्याला आणायला इकडे ये, आणतोय ते, इकडे ये. हा दादा आणतोय. हा हा हा.
थांब आता कानात बोलल्यावर कसं बोलते थांब.
थोडं कुठं चाललाय? पुढं कुठं चाललाय? नको टाकूस तिकडं. स्वराज इथं बस तू, स्वराज इथं बस. हो की ताई? हा इथं ये तू, इथं ये स्वराज, तू इथं बस ना.
अरे
स्वराज इथं बस ना तू, इथं ये तू, इकडे ये, सरक इकडं. हा इथं ये.
दंडूर.
बेबी इथं या, इथं या.
बघा.
र र र र जा स्वराज, थांब, दादा आणतोय.
दंड दंड
इथं ये, इथं ये.
थांब.
हा दादा आणतोय.
बोल बोल
<laughs> या या इकडं.
नंतर मी इथं बसतो, तू इथं बस. या आपण त्या-
हा, मन धागा धागा जोडते. कमेंट वाचा. वैभव दादा जेवला का? ए इकडे ये रा. सहा वाजता काय? हाय अंजली ताई. गाव आलंय म्हणून अवतार कसं झालंय. ए इकडे आण तुला. लागल ती बेडच. आत्ताच झाले माझे जेवण. तू झाडू आज सार बेड खाली, बेड खाली सार स्वराज.
तो नाही का? फेफरे.
ताई तुमचे कसे वाढतात काय माहिती? वरती माझी कमेंट वाचा ताई. सहा वाजता आहे. सचिन दादा नमस्कार. बेडू ये ये. इकडे इकडे इकडे
बी.
इकडे दे, इकडे बॉल, इकडे दे, इकडे दे.
ते किती?
ए गरम आहे तिकडं, गरम आहे तिकडं.
बेडरूम.
जा तिकडे स्वराज, तिकडे खेळू दे त्यांना. घर चेंज वाटतं आहे अंजली ताई. गावाला आले मी वैभव दादा. वैभव दादा माझा व्हिडिओ वॉच करा ना. तीन वाजता आणि सहा वाजता माझी लाईव्ह आहे ताई. अं, दादा मला एकदा तुम्ही कमेंट करून ठेवा माझ्या व्हिडिओ खाली. ओके अनिता ताई. ताई जरा दोन जिना आहे का वरती जायला? हो. हा काय
मला मोबाईल चार्जिंग लाव मला पंधरा मिनिट.
ए पडेल माग त्यो,
नाही पडत.
माग पडेल, त्याचा पाय उचलतोय नाही पडत.
ए मोबाईल चार्जिंग लाव पंधरा मिनिट.
इकडे या. धर या फोन तुला, धर.
तो घेतो, देऊ नको.
धर जा. नको मारल ती, तिला कामाला जायचंय, चार्जिंग लावायचंय.
पंधरा मिनिटांनी उठते, झोपते.
दे कशाला बॉल घे.
हम्म.
मला सब करा, गावचं घर आहे बाई. ओके, लय भारी. मला सब करा. प्ले गेम दादा, तुम्हाला सब केलंय ना? एक मिनिट, चार्जर आणलायस का? ए जेवणाकडे स्वराज, इकडे खेळ, गरम आहे तिकडं. इकडे बाळा तू इकडे या, इकडे या. ए ही चार्जर आहे का तुझा? प्ले गेम दादा कोण आहेत? मला ओळख नाही. अनिल दादा आहेत ते. ममता मॅम.
बोल बोल पुढं बोल.
हॅलो हॅलो, जेवते ती.
बरं चालेल, मी काय सांगते, काल मॅमने फोन केलेला, किती लोकांचे डिपॉझिट झाले, काय काय आयडिया, अकाउंट किती लोकांचे ओपन झालेत?
मी बहीण बोलते तिची, ती जेवते, माझ्याकडे फोन आहे, मी देते, थांबा एक मिनिट, पाच मिनिट.
चालेल, सांगा ना, देऊ दे, नंतर तिला कॉल करायला सांगा.
ओके चालेल. अनिल दादा आहेत होय, मी चुकून सचिन दादा बोललो मगाशी.
बघ इथं चढायचं आहे बेडवर.
काय कशाला वर जायचंय तुला?
चल तू तिथं, हम्म. मी तर तिथं. ये ये. हम्म, हम्म.
हम्म टाकू नको आता,
तिथं टाक, तू तिथं टाक. हम्म.
जाते मी बाय. का हो मोनो झाला ना तरी पण व्हिडिओ चालू ठेवला, चालू ठेवला.
न ध गा
विजय दादा ई
बी ई बाबा बाबा
बाबा कुठं आहे? ती कुठं आहेत बाबा? दीदी कुठं आहे? ती नको घेऊस, ती बॉल घे, जा बॉल आण तुझा. कशाला विक्स घेतोयस तो? तिकडे जा, जा दादाकडे, दादाकडे जा.
धनुर धनुर अ, निन्नी बोल निन्नी.
ब्लॉक. नमस्कार वैभव दादा,
परत बोल निन्नी, बोल निन्नी, निन्नी बोल, निन्नी बोल ना, निन्नी निन्नी बोल, निन्नी बोल,
जेवण झाले का दादा? मारल तोंडावर.
निन्नी बोल ना, निन्नी
गेला गेला आता गेला.
निन्नी बोल, निन्नी. थांब, आणतो आणतो. निन्नी बोल, निन्नी निन्नी बोल.
हा त्याला बॉल दे पहिला. हा थांब आणतोय तो.
दादा.
दादा.
निन्नी बोल, निन्नी बोल, निन्नी बोल, निन्नी बोल ना.
चल चल तिकडे जेवायचे आपल्याला. ये इकडे. चल जेवायचं ये.
निन्नी बोल, निन्नी, निन्नी बोल, निन्नी बोल,
उठ उठ. ये इकडे, जेवायचंय. उठ. हा आले.
निन्नी बोल, निन्नी, निन्नी,
अंजली ताई जेवण झालं काय? नाही अजून. विजय दादा माझं जेवण झालं, तुमचं?
निन्नी बोल ना,
<laughs>
निन्नी बोल, निन्नी.
सरक स्वराज, चल. सम्राट, सम्राट दादा आला, दादा शमला दादा आला, दादा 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 आला दादा.
दादाला औषध करायला आलेला.
ए चला तिकडे सोना, त्याला घे. सम्राट त्याला आण इकडे बाहेर. सम्राट त्याला आण.
चल की तू बाहेर काय ती बिद्दी कोण नाही.
दीक्षा कुठे गेली रे?
उमरं सांगितलं चिकन कधी गेल्या मागाशी मॅडम फोन आलेला बघ.
अरे तिला म्हणा मला सांगायचंच तरी नालायकीला गेलीस तवा.
अजून आले नाही बघ.
फोन घेऊन गेली का?
नाही नाही.
जा त्याला दे जा. हो का विजय भाऊ? हाय मेरी प्यारी सी बहना जी, मेरे प्यारी सी बहना जी, कैसे हो? ठीक हूँ, आप कैसे हो? वैभव दादा बोला.
चांगला खेळत होता, हगलावला.
अरे जेवून द्यायचा नाही तो.
वातावरण होतंय.
आ? धर.
म्हणजे ही पाणी.
पाणी माझी मॉडल.
तुझी बॉटल तर तिकडे आहे, जा जा.
कुठे कुठे?
तो तिकडे आहे, जा घेऊन ये चल.
ते तर पिंक वाली आहे ती बॉटल.
हम्म, धर सर साईडला तिकडे.
नवीन कॉर्नेटो डबल चॉकलेट, दोन delicious chocolate ice creams, crunchy almond आणि रास्पबेरी.
बाळा खा ना का ना परत चावायचं नाही.
ए येस स्वराज.
चल नाचूया. नको गं, उन्हाळ्यात
ही कधीच आहे ग आय?
बाकी नाही
कोण जेवलं?
जेवला कुठं तव्याला लावायला.
Vaseline Healthy Bright त्यातल्या S P F आणि व्हिटॅमिन सी युक्त फॉर्म्युला पहिल्या आठवड्यापासून टॅन कमी करतो आणि त्वचेला ग्लो देतो.
क्या कर रहा है मेरी प्यारी सी बहना? खाना खा रही हूँ, आओ खाना खाने के लिए भैया.
या उन्हाळ्यात आता सोडा टॅनची चिंता.
जेव चल.
बेटा, आता कोणावरही विश्वास ठेवायचा नाही.
जेवा या सगळ्यांनी.
ब्रुक बॉन्ड रेड लेबल, स्वाद आपुलकीचा.
एक काम कर, जेवू नकोस आता.
ते अजूनही फ्रेश आहे. Thank you.
Comfort का thank you म्हणा. तुम्हाला देखील दिवसभर freshness. Finding the perfect dress, striking heels and jewelry takes so much effort. पण Amazonवर it's totally effortless. Amazonवर मिळतात wear it with suggestions on top fashion brands, ज्याने फॅशन होईल effortless, प्रत्यक्ष फॅशनेबल.
छान चकचकीत झाली ना?
हम्म, ठीक.
पाच रुपये.
हम्म, नवीन विम लिक्विड आता वीस ऐवजी पंधरा रुपयामध्ये.
वा.
मला
पोटभर कॉमेडी आयत्या घरात घरोबा उद्या दुपारी एक वाजता.
मी माझ्या मोठ्या मुलासाठी तुझा हात मागायला आलो.
माझ्यावर महत्वाची जबाबदारी आहे. मी माझ्या मुलाचं होतं.
मांडी घाल ना.
चल.
लग्नानंतर तुझ्या सगळ्या जबाबदाऱ्या पंकज पार पाडेल. बापाच्या फंडाचे पैसे उडवून कोणतं घेत होतं? मला त्या पोरीचं आयुष्य बरबाद होण्यापासून वाचवायलाच पाहिजे.
लग्नाला तयार सोमवार उद्या संध्याकाळी सात वाजता स्टार प्रवाह वर्ल्ड टेलिव्हिजन प्रीमियर बायपर भारी देवा. ठरलं, मंगळागौर करूया.
आमच्या घरामध्ये असला मूर्खपणा चालणार नाही.
आवाज कमी. चला साजरी करूया नात्यांची मंगळागौर महाराष्ट्राच्या नंबर वन वाहिनीवर रविवार एकोणीस मे संध्याकाळी सात वाजता नक्की पहा. खरोखर तो गॅस चालू राहिला. संजना, गॅस बंद करायला येतच होते. संजना, स्वयंपाकघरात सतर्क व्हायला लागतं. कोणाला सांगतेस तू? त्या संजनाला ही आवड असते या संसाराची, कडवट बोलणं. तेवीस एप्रिल दुपारी अडीच वाजता स्टार प्रवाहवर.
आई तर गाडी बी चालवता येत नाही. मग ती कोणाला कसं उडवेल?
नुसतं ही परीक्षा दुरुस्त होता नाही. गाडी हॉस्पिटलला घेऊन चला.
तुम्ही तिथे सोडू नका. आई, तू गाडी चालू करू नको. नाहीतर संध्याची वाटेल की तुझी गाडी चालू नाही येते.
मा सोमवार उद्या रात्री नऊ वाजता स्टार प्रवाहवर.
आनंदी राज्याध्यक्ष, उत्तर द्या, पैसे दिले की नाही? पैसे दिले हो दिले पैसे, कारण तो ब्लॅकमेल करत होता आणि म्हणूनच मी भेटत होते, कारण त्याच्या मागची कारण सुद्धा वेगळी आहे. पैसे का दिले याच्या पाठीमागचं कारण महत्वाचं नाहीये your honour, पैसे दिले हे महत्वाचं आहे. आनंदी राज्याध्यक्ष,
निरंजन दादा हाय.
ज्या नवऱ्याबरोबर तुमचा डिवोर्स झालेला आहे, तुमचं दुसरं लग्न झालेलं आहे, त्यांच्या घरातल्या कुणालाही माहित नसताना तुम्ही त्या दुसऱ्या नवऱ्याच्या घरातले पैसे चोरून तुमच्या पहिल्या नवऱ्याला देता, याचा अर्थ काय आनंदी राज्याध्यक्ष? उत्तर द्या, याच्या पाठीमागचं कारण काय? मी सांगते याच्या पाठीमागचं कारण. कारण तुमचा दुसरा नवरा असताना सुद्धा तुमचं तुमच्या पहिल्या नवऱ्यावर आहे
बंद करून परत चालू करते पूर्ण.
आणि म्हणून.